मंत्र जप करूनही पूर्ण लाभ मिळत नाही? जाणून घ्या कारण आणि उपाय. कधी तुम्ही विचार केला आहे का की मंत्र जप करूनही तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ का मिळत नाही? तुम्ही तारक मंत्र जपत आहात, पण त्याचे चमत्कारी परिणाम का दिसत नाहीत? तुमचे जीवन अजूनही समस्यांनी वेढलेले का आहे? जर असे होत असेल तर यामागे एक मोठे कारण असू शकते, काही अनजाण चुका ज्या मंत्राची शक्ती निष्क्रिय करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तपशीलवार माहिती देणार आहोत की तारक मंत्र जपत असताना कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, जेणेकरून हा मंत्र संपूर्ण प्रभावी ठरेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. 1. तारक मंत्र म्हणजे काय? तारक मंत्र एक अत्यंत शक्तिशाली वैदिक मंत्र आहे, जो मोक्षप्राप्तीचा मार्ग दाखवतो. या मंत्राच्या नियमित जपाने व्यक्तीचे पाप नष्ट होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि जीवनात शांती आणि समृद्धी येते. या मंत्राचा मुख्य उद्देश आत्म्याला परमात्म्याशी जोडणे हा आहे. हा मंत्र भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या पवित्र नावांचे मिश्रण आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की योग्य पद्धतीने हा मंत्र जपल्यास मृत्यूनंतर आत्म्याला स्वर्गाची प्राप्ती होते. पण जर हा मंत्र चुकीच्या पद्धतीने जपला गेला तर तो आपला प्रभाव गमावतो. 2. मंत्राचा योग्य उच्चार. सर्वात मोठी चूक जी लोक करतात ती म्हणजे मंत्राचा चुकीचा उच्चार. वैदिक मंत्रांचे ध्वनितरंग ब्रह्मांडात स्पंदने निर्माण करतात, त्यामुळे ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने जातो. पण जर उच्चार चुकीचा असेल तर ही ऊर्जा अडथळा येते आणि मंत्र निष्फळ होतो. उदाहरणार्थ, ओम नमः शिवाय मंत्रामध्ये शिवाय चा उच्चार काही लोक शिवा असा करतात, ज्यामुळे अर्थच बदलतो. तसेच ओम विष्णवे नमः चा चुकीचा उच्चार केल्याने त्याचा प्रभाव कमी होतो. उपाय: एखाद्या योग्य गुरूंकडून मंत्राचा योग्य उच्चार शिकावा किंवा विश्वसनीय स्रोतातून ऐकून सराव करावा. मंत्र जपत असताना स्पष्ट, शुद्ध आणि शास्त्रोक्त उच्चार करावा. 3. शरीर आणि मनाची शुद्धता. मंत्र जपासाठी शरीर आणि मनाची शुद्धता अत्यंत महत्त्वाची असते. जर तुम्ही अंघोळ न करता, अशुद्ध वस्त्र घालून किंवा अशुद्ध मनस्थितीत मंत्र जपत असाल तर त्याचा पूर्ण लाभ मिळणार नाही. पण फक्त बाह्य शुद्धता नाही, तर आत्मिक शुद्धताही तितकीच महत्त्वाची आहे. जर तुमच्या मनात क्रोध, लोभ, द्वेष किंवा अहंकार असेल तर मंत्राचा प्रभाव कमी होतो. उपाय: नेहमी अंघोळ करून, स्वच्छ आणि सात्विक वस्त्र परिधान करून मंत्र जप करा. मंत्र जपण्यापूर्वी थोडा वेळ ध्यानधारणा करा, ज्यामुळे मन शांत आणि एकाग्र होईल.
4. अनियमित मंत्र जप. जर तुम्ही एक दिवस मंत्र जप करून नंतर अनेक दिवस सोडून देता, तर त्याचा प्रभाव शून्य होतो. मंत्र जप तेव्हाच फलदायी ठरतो जेव्हा तो नियमित केला जातो. हे अगदी तसेच आहे जसे एखाद्या बीजाला पेरल्यानंतर जर त्याला वेळच्या वेळी पाणी दिले नाही, तर ते झाड बनू शकत नाही. उपाय: एक ठराविक वेळ निश्चित करा आणि रोज त्याच वेळी मंत्र जप करा. यामुळे शरीर आणि मन मंत्राशी संरेखित होईल आणि मंत्राचा पूर्ण प्रभाव मिळेल. 5. श्रद्धेशिवाय मंत्र जप. मंत्र फक्त शब्दांचा खेळ नाही, तर एक गहन आध्यात्मिक प्रक्रिया आहे. जर तुम्ही मंत्र श्रद्धा आणि भक्तीशिवाय जपत असाल, तर तो निष्फळ ठरेल. मंत्राचा प्रभाव तेव्हाच वाढतो जेव्हा तो संपूर्ण विश्वास, श्रद्धा आणि समर्पणाने जपला जातो. उपाय: प्रेम आणि भक्तीने प्रत्येक मंत्राचा जप करा. पूर्ण मनाने ईश्वराला समर्पित होऊन मंत्र जप करा, तेव्हाच त्याचा पूर्ण लाभ मिळेल. 6. गुरुशिवाय मंत्र जप. प्रत्येक मंत्राचा एक आध्यात्मिक विज्ञान असतो, ज्याला समजून घेणे महत्त्वाचे असते. गुरुशिवाय मंत्र जप केल्याने त्याच्या शक्तीचा योग्य उपयोग होत नाही. जसे डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय औषध घेतल्यास हानी होऊ शकते, तसेच गुरुशिवाय मंत्र जप केल्यास त्याचा योग्य परिणाम मिळत नाही. उपाय: योग्य गुरूंकडून मंत्राची दीक्षा घ्या. यामुळे तुम्ही मंत्रशास्त्रशुद्ध पद्धतीने जपू शकाल आणि त्याचा पूर्ण लाभ घेऊ शकाल. या चुका टाळाल तर मंत्र जपाचा पूर्ण लाभ मिळेल. जर तुम्ही या चुकांपासून सावध राहाल आणि योग्य पद्धतीने मंत्र जप कराल, तर तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल दिसून येतील. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला अधिक महत्त्वपूर्ण आध्यात्मिक माहिती देत राहू. धन्यवाद. हरि ओम.